अधिक मासानिमित्त Morshi तालुक्यातील पिंपळखुटा मोठा येथील भुजाडे कुटुंबीय अंघोळीसाठी श्री क्षेत्र सालबर्डी येथील माळू नदीच्या संगमावर अंघोळीसाठी शनिवारी गेले होते. संगमावर नदीच्या पाण्यामध्ये अंघोळ करीत असताना कार्तिक गोविंद भुजाडे वय वर्ष 17 हा युवक नदीपात्रामध्ये पाय घसरून वाहून गेला होता. याबाबतची माहिती पिंपळखुटा येथील पोलीस पाटील संजय निकम यांनी Morshi पोलीस व महसूल विभागाला दिली होती. Amravati येथून रेस्क्यू पथक बोलावून नदीपात्रामध्ये सदर मृतक युवकाचा शोध सुरू केला होता. सोमवारी मृतक तरुणाचा मृतदेह माळू नदीच्या पात्रामध्ये बचाव पथकाला शोधण्यामध्ये यश आलं. ही माहिती Morshi येथील पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे यांना देण्यात आली. घटनास्थळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजू धुर्वे व पोलीस अंमलदार छत्रपती करपते यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी Morshi येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठविण्यात आला होता. मृतदेहाचा पंचनामा केल्यानंतर शोकाकुल वातावरणामध्ये मृतदेहाचं शवविच्छेदन झाल्यानंतर शोकाकुल वातावरणामध्ये पिंपळखुटा मोठा येथे अंतिम संस्कार करण्यात आले. माळू नदीच्या पात्रामध्ये शनिवारी हा तरुण युवक वाहून गेला होता. मृतक हा RR Lahoti विज्ञान महाविद्यालयामध्ये 11व्या वर्गामध्ये विज्ञान शाखेमध्ये शिकत असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.